नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या स्वराज्य चॅनलवर आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांची एक नुकतीच मूवी रिलीज झालेली आहे दोन हजार पंचवीसमध्ये आणि सर्व भाविकांनी ती बघितली बी पण असेल, पण त्यामध्ये काय त्याचा उल्लेख झालेला आहे ते आपल्याला कळायला हवे. म्हणजेच की खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्के लोकांना आपला इतिहास माहिती नाही. म्हणजेच की अठरा पगड जातींचे जे मावळे शिवरायांचे होते त्यानुसार आपल्या लोकांना शिवरायांचा किंवा संभाजी महाराज यांचा इतिहास पूर्णपणे माहिती नाही. याकरिता आपण आपल्या संभाजी महाराजांच्या बद्दल थोडी माहिती सांगणार आहोत. म्हणजेच की छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला आणि राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू यांना लहानपणापासून मिळवली. आणि संभाजी महाराजांच्या आई महाराणी येसुबाईचे निधन महाराज लहान असताना झाले. त्यानंतर पुण्याजवळील कोल कापूरहोळ गावाची धारू ही स्त्री त्याचे दूध आई बनली आणि संभाजी महाराजांना सांभाळ करण्याची आजी राज्यमाता जिजाबाई यांनी केली. असा प्रकार अशा प्रकारे संभाजी महाराजांचं आपल्याला इतिहास थोडाफार माहिती असला तर आपण समोरच्या माणसाला आपल्या हिंदुत्व चालवण्यासाठी तरी आपल्या आपल्या महाराष्ट्राचा इतिहास माहिती असावा. याकरिता आपल्या छावा मूवीमध्ये संभाजी महाराजांनी कशी आपल्या स्वराज्यासाठी आचार अत्याचार सहन करून घेतले तेही आपण बघितलं असेल. तर मित्रांनो, याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा, जेणेकरून सर्वांनाही कळेल आणि तुम्हालाही काय समजलं त्यातून समजेल. धन्यवाद.